आले ते बिबट्यांचे मार्ग आपण आता निमगाव जाळीला दुधेश्वर गड आहे. मी कालच प्रेझेंटेशन त्याचं पाहिलं. आपण 35 कोटी रुपये खर्च करून तिथं बिबट सफारी तयार करतो. बिबट सफारी तयार करून तिथं जवळपास पूर्ण फेन्सिंग, अँफी थिएटर आणि डेव्हलप करून चार चाकी गाड्या पूर्णपणे केजमध्ये आतमध्ये सोडून द्यायच्या आणि बिबटे पाहिजे. तसं आपल्या परिसरातल्या लोकांना काही तिकडे जायची आवश्यकता नाही, तर शेतात दिसू राहिले. पण हे जे पकडले जातील ते टाकून द्यायचे त्या पिंजऱ्यात, म्हणजे सफारीमध्ये. आणि मग हळूहळू ते माणसं पण काय फार काळ ते किती काळ ते पण टिकून राहते. पण अशा प्रकल्पांनी तिथं बिबट सफारीचा प्रकल्प जर आला तर लगेच तुम्हाला सांगतो, दुसऱ्या दिवशी जेवढे लोक त्या जमिनीवर आहेत, लगेच कोणी रेस्टॉरंट टाकेल, कोणी तिथं दुकान टाकेल. तर हे आपल्याला निर्माण करायचं. एका प्रकल्पाच्या माध्यमातून 100 घरांना रोजगार मिळाला तर लोकप्रतिनिधी असण्याचा उपयोग. राजकारण आश्वासनाच्या पलीकडे गेलं पाहिजे. राजकारण म्हणजे फक्त रस्ते करणं नाही, राजकारण म्हणजे लग्न मौती दावे करणं नाही. हे सगळ्या गोष्टींचा समावेश करत मी या मताशी आता सहमत झालेलो की जेवढे लोक कामाला लागतील, सगळ्यात जास्त त्रास कोणाचा असतो? मोकळे बसलेल्या लोकांचा. तर जेवढे जेवढे लोक कामाला लागतील रोजगाराच्या माध्यमातून, स्वयंरोजगाराच्या माध्यमातून, हे आपल्या आपल्या कामाला लागले की आम्हाला काम कमी होतं. आणि हे जर कामात नसले हे काम वाढवतात. त्यामुळं लोक जास्तीत जास्त कामाला लावणे, रोजगाराच्या माध्यमातून प्रत्येक कुटुंबात रोजगार मिळणे, हे 5 वर्षांनी मला परमेश्वर कृपेने भरपूर वेळ आता मिळालाय. 2 मुख्य निवडणुका संपल्या, जिल्हा परिषदा आणि पंचायत समिती जेव्हा कोर्टाचा निकाल लागेल तेव्हा होईलच. आता त्याच्यामध्ये काय निकाल लागेल हे काय मला वाटत नाही तुम्हाला, तुम्ही सगळे जाणकार आहात. काय ट्रेंड बदलेल किंवा असं काही भूकंप येणार आहे अशातली काही परिस्थिती नाही. पण तरी सुद्धा आपण काय त्याच्यामध्ये फार अति आत्मविश्वासाने जगणारे माणसं नाही. विधानसभा झाल्यापासून 1 वर्ष काम केलं तेव्हा राहते शिर्डीमध्ये असा निकाल लागला, लक्षात घ्या. विधानसभेच्या निकालाने भारून जाऊन मी जर पावसाळ्यात फिरत राहिलो असतो म्हणजे संपला विषय नसतं. सातत्य ठेवलं आपण शिर्डीमध्ये, सातत्य ठेवलं आपण राहत्यामध्ये. मी आता सतीशजी आहे राहत्यामध्ये 4000चं मताधिक्य पॅनलला मध्ये म्हणजे अविश्वसनीय. निकाल लागला मीच हादरून गेलो. प्रमोदजी होते, प्रमोदजी आम्ही मतदान केंद्रावर त्या दिवशी गेलो होतो, भेटलो त्यांना. तेवढं दादा छत्रीचं लय वारं चालले. मग ते मलाही वाटलं की काय परिस्थिती अशी काय निर्माण झाली, झाला विषय.
तर मला याचा आनंद आहे की माझे मतदार हे बरोबर बाहेर पडतात, बटन दाबून परत घरात जातात, चर्चा करत नाहीत. सायलेंट वोटर मी या तालुक्यामध्ये माझ्या कष्टाने, साहेबांच्या आशीर्वादाने, खासदार साहेबांच्या पुण्याने हे कमवू शकलो आम्ही. आणि आमचे वोटर सायलेंटच राहतात. आणि हे वैशिष्ट्य या तालुक्याचे राहिले की जेव्हा जेव्हा कधी असं जाणवतं त्यांना की आमच्या परिवारावर संकट आहे, ते बरोबर बाहेर निघतात, आपलं बटन दाबताना परत घरात जाऊन झोपतात. हे तुम्हाला कधी सापडणार नाही, ना सभेला सापडणार, ना बोलताना सापडणार, ना मीडियाच्या बाईटमध्ये सापडणार. पण हे या तालुक्याचं संरक्षण आणि तालुक्याचं भविष्य त्या सगळ्या लोकांना माहिती आहे. आणि म्हणून आमच्या माता भगिनी असतील, युवक असतील, हे जिद्दीने माझ्यावर प्रेम करतात आणि हे सगळे त्यांच्यासाठीच आहे, हे सगळं तुमच्यासाठीच आहे. तुमच्या मुलंही माझे बरेचसे कार्यकर्ते असतील. इतके ठेकेदार महाराष्ट्रामध्ये कुठे नसतील जेवढे आपल्या तालुक्यात आहेत. पण तरी सुद्धा त्या आपण विचार करतो की 20-20 हजार याला रोजगार आपण नाही देऊ शकलो तर काय उपयोग? तर त्यांचा रोजगाराचा पण त्यांना पण ते फार क्लिष्ट इकोसिस्टम आपल्या तालुक्यात आहे. हा एक तालुक्याचा विकास आणि तालुक्याचं राजकारण एका पळत्या घोड्यासारखं आहे. ते पळत्या घोड्याला बसून राहणं सारखं हे सोपं काम नाही. आणि म्हणून तो घोडा पळता ठेवणं गरजेचं आहे, कारण की पळत्या घोड्यावर दुसरं कोणी चढू पण शकत नाही. झाली ती घोडा थांबला, घोडा थकला, घोडा हळू झाला का मग चढणं सोपं असतं. पळत्या घोड्यामध्ये कोणी चढायची हिंमत कराल का? तर तो घोडा पळता ठेवणं हे आमचं काम आहे. आणि म्हणून तो घोडा पळत राहावा यासाठी लागणारा चारा तुम्ही द्याल त्या घोड्याला, आणि त्याला पळता ठेवायची जबाबदारी ही पत्रकार म्हणून तुम्ही तुमच्या परीने पार पाडत राहाल, ही अपेक्षा मी तुमच्या सगळ्यांकडून करतो.